तुमचं म्हणणंच आहे ना दहा टक्के मी करायचं, ते ओबीसी आरक्षणात घ्या, मागास समाज सिद्ध झालाय तर. आणि त्याला ईसीबीसी ज्या तेरा टक्क्याच्या सगळ्या सवलती होत्या त्या लागू करा आणि ईडब्ल्यू एस पण ठेवा. आणि जे पाठीमागे ईसीबीसीतून ईएचबीसीतून आणि सारथीतून निवड झालेले पोरं ते सगळे घ्या.
परंतु ओबीसी दहा टक्के हे दहा टक्के कसं काय इकडे घेतील?
टेक्निकली थोडंसं अडचणीचं वाटतं कसं एसईबीसी तुम्ही म्हणताय, ईडब्ल्यू एस पण म्हणताय, हे कसं शक्य होईल?
कारण पन्नास टक्केच्या वर ज्यावेळेस जाईल, पन्नास टक्केच्या वर गेलं तर केंद्राकडे जाईल, केंद्राच्या हातात तो विषय जाईल. राज्याच्या हातात मागास सिद्ध करणे आणि मागास सिद्ध केल्यानुसार दहा टक्के आरक्षण दिलं, ते ओबीसी जाऊ शकत नाही, ते ओबीसी जाऊ शकत नाही, ते ओबीसी जाऊ शकत नाही. म्हणजे तुमची मागणी ते ऐकणार नाहीत आणि त्यांना ते घेता येणार नाही.
का नाही घेता येणार रूल?
पाटील, टेक्निकली अशी अडचण आहे, तुम्ही म्हणताय ओबीसी द्या, एसईबीसी द्या आणि ईडब्ल्यू एस पण ठेवा आणि परत कुणबीच्या नोंदी सापडल्यास असं हे असं कसं होईल? टेक्निकली अशी अडचण आहे, तुम्ही म्हणताय ओबीसी द्या, एसईबीसी द्या आणि ईडब्ल्यू एस पण ठेवा आणि परत कुणबीच्या नोंदी सापडल्यास असं हे असं कसं होईल?
तुम्हाला सांगतो मी, ते पुढचं बघू. तुम्हाला सांगतो मी, ते पुढचं बघू. तुम्हाला सांगतो मी, ते पुढचं बघू.
काय पाटील बरं हाय का? सांगा बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं हाय का?